गणपती बाप्पा
मोरया.
आपण आता लेण्याद्री येथील गणपतीचं दर्शन घेणार आहोत. अष्टविनायकापैकी गिरिजात्मज हा अष्टविनायकापैकी एक गणपती आहे. त्या स्थानाला आपण आता भेट देणार आहोत. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात वसलेलं हे गणेशाचं स्थान सह्याद्रीच्या कुशीत आहे. इथला गणपती ओळखला जातो गिरिजात्मज या नावाने. म्हणजे गिरिजा म्हणजे पार्वती, पार्वतीचा आत्मज, आत्मज म्हणजे पुत्र, असं हे गणपतीचं स्थान आहे आणि आपण त्या स्थानाला लवकरच भेट देणार आहोत. येथील पौराणिक कथा अशी आहे की पार्वती मातेने कठोर तपश्चर्या करून इथेच गणेशाची प्राप्ती केली होती. 21 वर्ष तिने तप केलं आणि अखेर भगवान गणेशाने तिच्या पोटी पुत्र म्हणून जन्म घेतला. हे एकमेव स्थान जिथे गणेशाचे बालरूप दर्शन घडते. या स्थळाची विशेष माहिती अशी आहे की लेण्याद्री हे अजस्र डोंगरावर वसलेलं असून 300 पायऱ्या चढून आपण गणेश गुहेपर्यंत पोहोचतो. आता आपण लेण्याद्रीच्या परिसरामध्ये पोहोचलेलो आहोत. डोंगरावर वसलेलं असून 300 पायऱ्या चढून आपण गणेश गुहेपर्यंत पोहोचतो. या गुहा बौद्धकालीन असून गिरिजात्मजाचं दार मंदिर ही एक अखंड लेणी आहे. कोरलेल्या दगडात उभारलेलं आहे. गणपतीचे तोंड पूर्वेकडे असून मूर्ती ही डावीकडे वळलेली आहे, जी दुर्लभ मानली जाते. इथे मूर्तीला कोणतीही वेगळी सजावट करत नाही, कारण मूर्ती स्वयंभू आहे. लेण्याद्रीचं शांत वातावरण आणि डोंगराळ परिसर भक्तांना ध्यान आणि शांतीचा अनुभव देतो.
असं हे लेण्याद्रीचं दर्शन आपल्याला लवकरच होणार आहे. आपण आता लेण्याद्रीच्या परिसरामध्ये पोहोचत आहोत. लवकरच आपल्याला इथे साईडला जाताना जो डोंगर परिसर दिसत आहे त्या डोंगरामध्येच गणपती वसलेला आहे. आपल्याला हे जे दर्शन आहे तर तिथला परिसर कसा आहे, डोंगर कशी आहेत, यासाठी आपण हे सर्व पाहत आहोत. सतत हिरवगार आणि थंड शांत असं वातावरण या परिसरामध्ये राहतं आणि मनाला आपल्या खूप शांती आणि समाधान देऊन जातं. आपण जेव्हा रस्त्याने जात असतो तेव्हाच आपल्याला खूप मन आपलं प्रफुल्लित आणि प्रसन्न असं आपल्याला आतमधून वाटायला चालू होतं आणि ते प्रत्यक्षात आपल्याला तिथं गेल्यानंतर अनुभवायला भेटतं. आता जवळच आपण त्या परिसराच्या आलेलो आहोत, डोंगराच्या कुशीत आलेलो आहोत. आपल्याला दुरून डोंगर दिसत आहेत आणि आपण त्याची प्रतीक्षा करत आहोत केव्हा आपण तिथं लेण्याद्रीच्या डोंगरामध्ये पोहोचणार आहोत. आपल्याला समोरच लेण्या दिसत आहेत. आपण या परिसरामध्ये पोहोचलेलो आहोत आणि आता आपण पायऱ्यांनी गिरिजात्मज लेण्याद्री या स्थानाला भेट देणार आहोत, गणपतीला भेट देणार आहोत. आणि आपल्याला इथं भव्य असा डोंगर आणि दुरून लेण्या दिसत आहेत. भव्य दिव्य डोंगराच्या कुशीत हे स्थान वसलेलं आहे. पूर्ण शांत आणि स्वच्छ सुंदर परिसर इथला आहे. इथं आल्यानंतर आपल्याला सर्व शांतता, मन शांतता भेटते. आता आपण मंदिर परिसरामध्ये पोहोचत आहोत. ही पार्किंगची जागा आहे. आता इथून आपण लवकरच पुढे जात आहोत. इथून आपल्याला पायऱ्याचं दर्शन होणार आहे. 300 पायऱ्या आपण चढणार आहोत आणि मग आपण गिरिजात्मजचं दर्शन घेणार आहोत. इथं साईडने वेगवेगळ्या दुकाने पण आपल्याला दिसत आहेत आणि इथं वेगळ्या दुसऱ्या आणखीन लेण्या आहेत, ज्या की बौद्ध, इथून बौद्ध लेण्या संबोधल्या जातात इथल्या. आता आपण पायऱ्या चढत आहोत आणि इथे आपल्याला माकडांचं दर्शन पण होणार आहे. हे आपल्याला समोरच एक दिसत आहे. पायऱ्या खूप सुंदर आहेत आणि घडवलेल्या आहेत, ज्या की आपल्याला भक्तगणांना चढण्यासाठी सोप्या वाटाव्या. इथलं वातावरण खूप सुंदर आहे. भाविक भक्त नेहमीच इथं गर्दी करत असतात. जरी एवढ्या पायऱ्या असल्या तरी पण नेहमीच इथे भक्तगणांची गर्दी आणि ये जा चालू असते. त्यासोबतच माकडं मोठ्या प्रमाणावर इथं आहेत. तर तुम्हाला ते दिसत आहे, तिकडून तिकडे, तिकडून इकडे करत आहे. तिथं भक्तगणांना हे जे माकड आहेत ते खूप परेशान करतात. त्यांच्या हातातील प्रसाद, बॉटल्स, ज्याही वस्तू असतील त्या वस्तू त्या काढून घेतात. त्यासाठी आपण वरती जाताना आपल्या हातामध्ये काहीही असणार नाही, खायच्या वस्तू असणार नाहीत, याची आपण काळजी घेतलेली पाहिजे. आणि इथं बोर्ड पण लावलेला आहे की माकडापासून सावध राहावे. शक्यतो आपण कुठलीही पर्स वगैरे काहीच घेऊन वरती जायचं नाही आहे. आणि इथला हा इतिहास इथे कोरलेला आहे आणि चिकटवलेला आहे की लेण्याद्रीचं काय महत्त्व आहे आणि त्याची पूर्ण माहिती पूर्ण इथं सुरुवातीलाच जेव्हा आपण प्रवेश करतो तेव्हा पूर्ण ग्रेनाईटमध्ये कोरून ठेवलेली आहे. ते काय आपल्याला एवढं दिसत नाही आहे, पण मोठ्या प्रमाणात लिहून ठेवलेला आहे पूर्ण इतिहास लेण्याद्रीचा. कधीची गुंफा आहे वगैरे, बौद्धकालीन आहे, त्याचा इतिहास पूर्ण इथं आपल्याला लिहून ठेवलेला आणि त्याची माहिती आपल्याला दिसते. पूर्ण तिन्ही भाषेत लिहिलेला आहे, इंग्लिश, हिंदी आणि मराठी तिन्हीमध्ये इथं हा इतिहास लिहून ठेवलेला आहे. आपण आता वरती जाणार आहोत लेण्याद्रीचं दर्शन घेण्यासाठी. पायऱ्यांनी आपण आता वरती जाणार आहोत. इथला परिसर एवढा छान त्यांनी ठेवलेला आहे. झाडं साईडनी आणि पायऱ्या, ओवऱ्या पूर्णतः सुंदर आहेत.
आपल्याला चढत असताना खूप मनाला प्रसन्नता भासते. आपण जाताना सोबत पाण्याची बॉटल आणि खायचे पदार्थ न्यायचे नाही आहेत, नाहीतर हे आपल्याला माकड वरती जाऊ देत नाही आहेत. आपल्या हातातील काही वस्तू अशा ओढून घेतात आणि खातात. त्यासाठी आपण खालून काहीही वस्तू घेऊन जायच्या नाही आहेत. जर आपली पैशाची पर्स असेल, कुठलीही पर्स असेल तर ती आपल्या हातातून काढून घेतात आणि खाली डोंगरामध्ये फेकून देतात. प्रत्येक आपण घाबरून त्या टाकून देतो आणि मग आपले महत्त्वाचे पण कागदपत्र इथं आपण गमावून बसू शकतो. त्यामुळं आपण वरती जाताना हातात काहीही ठेवायचं नाही आहे आणि फक्त काय आपल्याला गणेशाला द्यायचं आहे ते एकतर माकडांपासून सुरक्षित घेऊन जायचे झाकून, नाहीतरी मग घेऊन जायचं नाही आहे. कुठलं तरी एक पर्याय. इथं या भाविक भक्तांची बॅग या माकडाने घेतलेली आहे म्हणून हे इथंच थांबलेले आहेत. वरती आपल्याला डोंगर दिसत आहे आणि त्या डोंगरामध्ये सर्व लेण्या आहेत. त्यामध्ये गणपतीचं लेणीसुद्धा एक भव्य दिव्य अशा स्वयंभू अशा अखंड पाषाणामध्ये कोरलेली आहे. ह्या लांबून जरी छोट्या दिसत असेल तर आतमध्ये खूप भव्य दिव्य अशा आहेत, कोरलेले आहे मंदिर. आपल्याला आता पायऱ्यांचं दर्शन होत आहे. दोन्ही साईडला जाणारा मार्ग आणि येणारा मार्ग असा वेगळा केलेला आहे. किंवा आपल्याला चढताना जेव्हा जे वृद्ध वगैरे असतात किंवा गुडघ्यांचा त्रास होतो त्यांना याला धरून वरती चढता यावं, म्हणजे त्यांचं चढणं सोपं व्हावं ह्यासाठी हा मधून एक असा बार आहे, त्याला धरून भाविक भक्त वरती जात असतात. आता वरच्या साईडून खालचं कसं दिसते हे एक दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथले भक्तगण एवढं जरी उंच असेल, एवढ्या जरी पायऱ्या असेल तरी इथं नेहमीच गर्दी असते. हे पूर्ण डोंगरातून बांधलेल्या पायऱ्या आहेत. खालून अशा पायऱ्या खूप सुंदर दिसतात.
पुराण काळातील जे पौराणाचं आहे, पौराणिकता इथे आपल्याला दिसून येते. साईडनी डोंगर, झाडे, ओऱ्या, माकडांचं दर्शन, असं असं आपल्याला म्हणजे वाटतं इथं आल्यानंतर की आपण एकदम निसर्गाच्या खुशीत आलेलो आहोत. निसर्गाचं जे मनोहरी दृश्य आहे ते आपल्याला इथं पाहून मनाला खूप आनंदी, प्रफुल्लित, शांत असं आपलं मन होतं आणि आपल्यातली जी आध्यात्मिकता आहे ती आणखीनच जास्त दृढ होते. जो गणपतीवरचा आपला भाव आहे तो आणखीन तीव्र होतो. जोपर्यंत आपण वरती जाऊन गणेशाचं दर्शन घेत नाही तोपर्यंत आपल्याला कुठलाही थकवा येत नाही आहे, भक्तांना थकवा येत नाही आहे. तोपर्यंत आपल्याला त्या गिरिजात्मकाचं दर्शन घेण्यासाठी मन आतुर झालेलं असतं. जेव्हा दर्शन होतं तेव्हा सर्व थकवा आणि आपण इतकं चढून गेलो असं आपल्याला कधी वाटत नाही आहे. आता आपण मंदिराच्या जवळ आलेलो आहोत, त्यामुळे आपल्याला ह्या लेण्या थोड्या स्पष्ट दिसत आहेत आणि पूर्ण परिसरामध्ये इथे माकडांचा वावर असतो. जोपर्यंत तुम्ही वर जात नाही तोपर्यंत तुमच्या हातातल्या ज्याही वस्तू तुम्ही ठेवलेल्या आहेत ते काढून घेऊन माकड जातात आणि ते भाविकांना, प्रत्येक भाविकांची बॅग बघत असतात, त्याच्यामध्ये काही खायची वस्तू आहे का, पाणी आहे का. त्यांचं नेहमी त्याच्याकडे लक्ष असतं आणि मग ते घेत राहतात. तेवढं एकच त्यांचं काम असतं की भाविकांना इथे अडवायचं. एकटे भाविक असेल तर त्यांना पकडायचं आणि त्या वस्तू ओढून घ्यायच्या, एवढंच त्यांचं चाललेलं असतं. इथं पूर्ण जोपर्यंत आपण वरी जाऊन खाली येत नाही तोपर्यंत इथं नेहमीच म्हणजे एवढे माकड आपल्याला दिसतात. त्यामुळं आपण इथून जाताना खूप काळजीपूर्वक वरती गेलं पाहिजे. हे यांचं जे गोंडस बाळ आहे ते कसं करते, कसं ते आई बाबासोबत बसलेलं आहे हे आपल्याला इथं या व्हिडिओमध्ये दिसत आहे. हे पूर्ण यांची फॅमिली आहे, यांचं छोटंसं बाळ आहे, ते कसं त्यांच्याशी चिकटून आहे एकदम, तर ते त्यांच्या पोटाला कसं बसलेलं आहे त्या आईच्या, हे आपल्याला इथं दिसत आहे.
आता लवकरच मंदिराच्या आपण जवळ पोहोचलेलो आहोत. हे असे माकड परेशान करतात. आपल्या जवळ असेल वस्तू तर ते आपल्याला वरती जाऊ देत नाही आहेत. आपल्या मागे ते असे लागलेले असतात. त्यांना नारळसुद्धा खूप आवडतो आणि ते आपल्या हातातील जर आपण गणपतीला नारळ घेतलेला असेल तर ते सुद्धा ते आपल्याकडून काढून घेतात आणि मग स्वतःच खातात. त्यामुळे आपण इथं खूप खूप काळजीपूर्वक वरती जायला पाहिजे. माकडापासून अगदी सुरक्षित. एखादी खालून भेटली तर काठीही आपण सोबत ठेवली पाहिजे. आता आपण जवळच आलेलो आहोत. तर हा डोंगर परिसर आपल्याला दिसत आहे आणि डोंगरातील सर्व मनोहरी दृश्य. नुकताच पावसाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे इथं थोडीशी हिरवळ दिसत आहे. आणखीन एवढा पाऊस नाही आहे, तरी पण थोडा थोडा झाल्यामुळे डोंगर असे थोडे थोडे हिरवे भुरकट असं आपल्याला डोंगराचं दर्शन होत आहे. पूर्णतः हिरवही नाही आहे आणि थोडे पूर्णतः असे वाळलेलेही नाही आहे. असं मस्त वातावरण झालेलं आहे. ढगाळ वातावरण, पावसाळी वातावरण याचे भास आपल्याला होत आहे. ज्यावेळेस आपण वरती जातो तेव्हा खालचा परिसर इतका सुंदर दिसतो आपल्याला. हे खालचं कसं दिसत आहे आपल्याला हे आपण आता कॅमेऱ्यातून पाहत आहोत की खालून आपल्याला कसं भास होतोय. एकदम छोटी छोटी बाळंसुद्धा इथं येतात, त्यांनासुद्धा खूप काळजीपूर्वक वरती घेऊन जायला पाहिजे. इथं फक्त तेवढंच आहे की जाईपर्यंत आपण माकडापासून कसं सुरक्षित वर पोहोचू एवढंच आपण पाहिलं पाहिजे आणि सुरक्षित खाली आलं पाहिजे. आता आपण माथ्यावरती पोहोचलेलो आहोत आणि जवळच आपण आता गिरिजात्मज गणपतीच्या लेण्यामध्ये प्रवेश करणार आहोत. आणखीन थोडंसं अंतर आपलं बाकी राहिलेलं आहे, कारण आपण खूप थकत असल्यामुळे स्लो जात आहोत. आपल्याला इथून सर्व भाविक भक्तांचं दर्शन होत आहे.
इथून आपल्याला लेणी पण दिसत आहे. वेगवेगळ्या मूर्ती कोरलेल्या आहेत. त्यामध्ये गणेशाची पण बालरूपातील मूर्ती इथं आपल्याला दिसणार आहे. आतमध्ये गुहेमध्ये मूर्ती आहे. आणखीन आपण वरती जात आहोत. थोडंसं अंतर बाकी आहे. काही भाविक फक्त थकत आहेत, बसत आहेत. इथं वरती काही खायची प्यायची वगैरे व्यवस्था नसते, त्यामुळं आपल्याला माकडांमुळं काही नेता येत नाही. त्यामुळे आपण खालूनच काही खाऊन पाण्याची बॉटल वगैरे खालीच पिऊन यायला पाहिजे. वरती बॉटल वगैरे जर आपण घेऊन गेलो तर ते माकड आपल्या हातातून काढून नेतात आणि खायच्या वस्तू पण नेतात. त्यामुळे खालूनच आपण नाश्ता, जेवण, एनर्जी पूर्ण होऊन वरती आलं पाहिजे. जी एनर्जी आपल्याला खाली जाईपर्यंत पुरली पाहिजे, कारण वरती आपल्याला काहीही खायला भेटणार नाही आहे आणि आपल्याला नेताही येणार नाही आहे. आपल्या सर्व बॅगा ह्या आपण गाडीत ठेवल्या पाहिजेत. आपल्यासोबत कुठलीही वस्तू घेऊन जायची नाही आहे. पूजेच्या साहित्यामध्ये सुद्धा चणे, फुटाणे, शेंगा अशा वस्तू काही आपल्यासोबत ठेवायच्या नाही आहेत. विशेषतः आपली पैशाची बॅग, पर्स हे सुद्धा आपल्यासोबत नको आहे, कारण ते जर हिसकून घेतले तर आपले सर्व महत्त्वाच्या वस्तू पर्समधल्या आपल्याजवळ राहतील हे आपल्याला सांगता येत नाही आहे. कारण आपण घाबरून त्या वस्तू माकडाला पाहून फेकून देतो आणि मग आपलं सगळंच महत्त्वाचं सामान निघून जातं. त्यासाठी आपल्याला इथं खूप काळजीपूर्वक यावं लागतं, कारण आपल्याला एकही ते पायरी चढू देत नाही आहेत आणि ते आपल्या मागे लागतात. जर आपल्यासोबत गर्दी नसेल, कोणी जेंट्स नसतील तर मग आपल्या ते खूपच मागं लागतात आणि मग आपण घाबरून जातो आणि मग आपल्या हातातील सर्व वस्तू आपण फेकून देतो. त्यामुळे आपण शक्यतो खालून कुठलीही वस्तू आपल्यासोबत नाही आणलेली खूप चांगली आहे, कारण त्यांना काही समजत नाही आहे की आपल्या बॅगमध्ये काय आहे, महत्त्वाची वस्तू कोणती आहे, काय आहे. ते आपल्या बॅगेतील सर्व वस्तू काढून खाली फेकून देतात आणि फक्त खायची वस्तू असेल ती घेतात. त्यामुळे आपल्याला त्या वस्तू भेटत नाही आहेत नंतर. आता आपण मंदिरामध्ये आलेलो आहोत. आता आपण लवकरच गाभाऱ्यामध्ये प्रवेश करणार आहोत. हा गाभाऱ्याचा परिसर आहे. इथून आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत.
हे आपल्याला इथं माकडांचं दर्शन होत आहे. आणि वरती हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वाराच्या साईडने हे बौद्ध स्तूप लेणी आपल्याला दिसत आहे. अशा वेगवेगळ्या लेण्या आहेत. हे बौद्ध स्तूप आहे, कारण ह्या लेण्या बौद्ध आहेत. त्याच्यामध्येच एक गणपतीची मूर्ती आणि त्यांचं गिरिजात्मक रूप दुसऱ्या लेणीमध्ये आपल्याला दिसणार आहे. तर आता आपण हे पाहिलेलं बौद्ध स्तूप आहे. तशीच आता हे गणपतीचं प्रवेशद्वार आहे. आता आपण इथून मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत आणि त्याचबरोबर खालचा परिसर आपल्याला कसा दिसतो आहे आपण वरती आल्यानंतर हे आपण पाहत आहोत. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. हे कोरलेलं असं द्वार आहे आणि हे आपण इथं पोहोचलेलो आहोत. असा भव्य असा कोरलेला सभामंडप आहे गणपतीचा समोरचा आणि हे गणपतीचं मंदिर आहे. आणि इथून आपल्याला समोरून जे दर्शन घडत आहे हे गिरिजात्मक बालरूप गणपतीचं दर्शन घडत आहे. भव्य दिव्य असं सभामंडप आहे. इथं थकून आल्यानंतर आतमध्ये भक्तगण थोडासा विश्रांती घेतात, दर्शन घेतात. प्रवेशद्वारापर्यंत आपल्याला माकडांची सोबत ही असते आणि इथून सगळं खाली आता जाणारे कसं दिसत आहेत, दर्शन करून परतणारे भाविक आपल्याला दिसत आहेत आणि खालचा परिसर दिसत आहे. आता आपण मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत आणि हे पहा, आपली पाण्याची जर बॉटल नेली तर असं आपली बॉटल आपल्याजवळ राहणार नाही आहे. हे माकडांच्या तहान भागवते आपली बॉटल, त्यामुळे आपण बॉटल सोबत पाण्याची घेऊन जायची नाही आहे ती, कारण आपली राहणार नाही आहे. हे आपल्याला इथं दिसत आहे या व्हिडिओमध्ये की हे माकड कसं पाणी पिते. ते आपल्याकडून बॉटल ओढून घेतात आणि मग स्वतःची तहान भागवत असतात. आता आपण दर्शन करून खाली परतत आहोत, त्यामुळे हा खालचा परिसर आपल्याला दिसत आहे. आता आपला प्रवृत्तीचा प्रवास चालू आहे. तर इथं माकडांची कशी ये जा चालू आहे आणि ते कसे युनिटने झुंडीने फिरत आहेत आणि त्यांच्या खाद्याच्या शोधार्थ ते वरती खालती <coughs> फिरत आहेत.
ह्या माकडाचं पिल्लू पायऱ्यावरून सुद्धा ते चालतात, उड्या मारतात, प्रत्येक येणाऱ्या भाविक भक्तांना अडवतात. त्यांची पिलंही त्यांच्यासोबत असतात आणि माकडांना बघून भाविक भक्त इकडून तिकडं, तिकडून इकडं घाबरून पळतात. हे पण आपल्याला बघायला मिळतं. ते कसे बोर्डवर एक माकड बसलेलं आहे आणि कसं आपल्याला दिसत आहे. भाविक भक्त आपल्याला रिस्पॉन्स देत आहेत आणि त्यांना समजत आहे की आपण त्यांचं रेकॉर्डिंग करत आहे. इथं एका भाविक भक्तांचा प्रसाद आहे माकडाने घेतलेला आहे आणि तो खाण्याचा कसा प्रयत्न करत आहे. त्या पिलालाही तो देत नाही आहे, स्वतःच खाण्याचं खात आहे आणि ते पॅकेट फोडत आहे. त्याच्यामधून त्यांना प्लास्टिकसुद्धा पोटात जाऊ शकते त्यांचे ते प्लास्टिकमध्ये पॅक असल्यामुळं. हे आजी आजोबा आहेत, इथे बसलेले आहेत थकून. इथं पण आपल्याला पूर्ण माकडांची फॅमिली भाविक भक्तांना अडवण्यासाठी बसलेली आहे. आणि या झाडावरती छोटंसं पिल्लू कसं उड्या मारत आहे, इकडून तिकडं, तिकडून इकडं. एकदम छोटंसं आहे आणि ते खूप सुंदर दिसत आहे. त्याला पाहून आम्हाला कॅमेऱ्यात घ्यायचा मोह काही आवरलेला नाही आहे. एवढ्या एवढ्या त्याच्या खोडी बघण्यासाठी आम्हाला खूप छान वाटत होतं. ते कसं इकडून तिकडं, तिकडं इकडं करते, उड्या मारते. छोटंसंच आहे पण खोड्या खूप करत आहे. हे आम्ही इथे कॅमेऱ्यामध्ये कैद केलेलं आहे आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता जवळपास आमचा परतीचा प्रवासही खाली म्हणजे आम्ही पायथ्याला जवळपास पोहोचत आलेलो आहोत आणि पूर्ण तुम्हाला लेण्याद्रीचं दर्शन परत एकदा आम्ही दाखवत आहोत. इथं एक माकडवरती उंचावरती जे हेडलाईट आहे तिथे बसलेलं आपल्याला दिसत आहे, त्यालाही आम्ही कॅमेऱ्यात घेतलेलं आहोत. आणि हे सर्व भाविक भक्त आता यांची जम्पिंग पहा, कसे हे एका झाडावरून दुसऱ्या झाडावर उड्या मारत आहेत. हे सुद्धा आम्हाला खूप छान वाटलेलं यांना बघून. हे छोटंसं बाळ आपल्या वडिलाच्या खांद्यावर बसून कसं खाली जाते लेकरांना सुद्धा कसं म्हणजे हे करा, काळजी घ्यावी लागते त्यांची. पूर्ण आपल्याला परिसरामध्ये इथं पूर्ण माकडांचंच दर्शन जास्त आपल्याला होतं आहे आणि त्याच्यापासून आपण सुरक्षित जाणे आणि येणे यासाठी आम्ही हे सगळं कॅमेऱ्यामध्ये घेतलेलं आहे की तुम्हाला कसं जावं लागेल इथं जर आलात तर तुम्ही किती सुरक्षित तुम्हाला जावं लागेल, यासाठी आम्ही हे सगळं घेतलेलं आहे आणि एवढा मोठा व्हिडिओ तयार झालेला आहे आमचा. प्रत्येक छोटी छोटी पिलंसुद्धा त्यांची खूप नटखट आणि क्यूट असतात एकदम. हे तरी बघा, खूप खूप सुंदर दिसत आहे. हे पण आम्ही दाखवायचा प्रयत्न इथं केलेला आहे. छोटी छोटी पिलं कशी उड्या मारतायत आणि कशी खेळतायत, कशी भांडतायत, या झाडावरून त्या झाडावर कशा उड्या मारताहेत.